नमो
नमस्कार ताई.
नमस्ते, मी सोनाली मकरंद पाटे, आता नारायणगाव वारुळवाडी गणातनं पंचायत समितीला उभी आहे.
आपण
बाळासाहेब मान्य बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे, राजसाहेब ठाकरे यांच्या उभी आहे पंचायत समितीला. तर मला सगळ्यांनी प्रचंड बहुमताने विजयी करा आणि एक संधी द्या काम करण्याची. माझे पती गेले पंचवीस वर्ष संघर्ष करताय, तर या संघर्षातून मला एक काम करण्याची संधी द्या सगळ्यांनी. सगळ्यांना मी विनंती करते. जय हिंद.
आपण गुंजाळवाडी परिस आपण गुंजाळवाडी परिसरात फिरता ते कसा प्रतिसाद मिळतोय?
चांगला प्रतिसाद आहे गुंजाळवाडीतनं. काही र रस्त्यांची कामं काय सगळं ते मी म्हणजे पुढं वेळ देण्याचा प्रयत्न करेन. पंचायत समितीमार्फत जे कामं असतील ते सोडवण्याचे प्रश्न सोडवण्याचा नक्की प्रयत्न करेल लोकांचे.
मतदार काय म्हणतात?
मतदार म्हणता आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला सपोर्ट करू सगळे असं बोलताय. बघू आता काय होतंय ते.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, धन्यवाद.